हे झालं कडू पदार्थांविषयी. आता तुरट, तुरट म्हणजे काय? कषाय. संस्कृतमध्ये कषाय याला तुरट असं म्हणतात. तर तुरट पदार्थ जो असतो, समजा तुम्ही तुरटी हातात धरलीत किंवा तुरटी जखमेवर लावली किंवा दाढीला कापल्यानंतर तुरटी फिरवली तर बंद होतं की नाही रक्तस्राव? तुरटी तोंडात धरली तर काय होतं? जीभ अशी जड होते. तर तुरटी किंवा तुरट पदार्थांचं काम असतं बंद करणं, संकोच करणं, गच्च करणं, थांबवणं. समजा सुपारी तुम्ही एकदम फोडून खाल्ली तर घसा गच्च होतो की नाही? आपण त्याला सुपारी लागली असं म्हणतो, आहे की नाही? ते घास बसल्यासारखं होतं. म्हणून तुरट पदार्थ हे बंद करणारे, स्रोतस वाहिन्या सगळ्या गोष्टी बंद करणारे, म्हणून त्यांनी कॉन्स्टिपेशन होतं. अतिशय तुरट पदार्थ खाण्यात आले, जे लोकांना सुपारी खूप खायची सवय, चिकणात चिकणी सुपारी खा किंवा हे पान मसाला खा, हा सगळा कषाय प्रकार आहे. गुटखा हा थोडासा तुरट प्रकार आहे. तर हा जो प्रकार आहे हा पौरुषभ्रंश करतो, म्हणजे तुमची जी सेक्शुअल पॉवर आहे, सेक्शुअल इच्छा आहे, तीसुद्धा त्याच्यामुळे कमी होते. आणि अजून काय करतो तर स्रोतोरोध, सगळ्या स्रोतसांचा, सगळ्या वाहिन्यांचा संकोच करतो. त्यामुळं ते हृदयविकारासाठी सुद्धा कारणीभूत ठरतं. म्हणून तुरट रसाचं सेवन हे कमी असावं. मग तुरट रसाचे पदार्थ आपल्या आहारात कोणते असतात? कडधान्य. सगळी कडधान्य ही तुरट आणि गोड रसाची असतात. मूग खा, मसूर खा, चवळी खा, हरभरा, पावटा, वाटाणा, मटकी, तूर, हुलगे हे जर तुम्ही चावून खाऊन बघितले तर कसे लागतील? नुसतेच खाल्ले तर ते तुरट आणि जर असे गोडसर लागतात, जर ओलसर असतील तर. पण पूर्ण ड्राय डाळ असेल तर तिला चव नसते. मांसालाही चव नसते. मांसाला चव कशाने येते? तुम्ही घातलेल्या मसाल्याच्या पदार्थांनी येते. तसं कडधान्यालाही स्वतःची चव नसते. तुम्ही त्याला छान ग्रेव्ही केली, छान मसालेदार केलं की मग अख्खे मसूर कसे छान लागतात ढाब्यावरती, आहे की नाही? चना मसाला कसा मस्त वाटतो, छोले भटुरे कसे मस्त वाटतात. का? कारण तो त्यांचा चवीचा भाग नाहीच आहे. तुमची घरातली जी गृहिणी आहे ती जी तिच्या हाताची चव, तिच्या हाताचं जी काही कौशल्य आहे ते वापरून त्यात जे मसाले घालते त्याची ती चव असते. पण कडधान्य हे जीवनाला आवश्यक आहेत, कारण त्यातनं आवश्यक असलेली प्रोटीन्स, प्रथिनं, आपलं शरीर ज्याच्यामुळे तयार होतं ते मांस, ते मसल्स, तुम्ही ज्यामुळे उभे राहता. हे बघा, तुम्ही स्कूटर चालवता, कार चालवता, ती कशामुळे चालते? पेट्रोलमुळे, डिझेलमुळे चालते. ओके, पण पेट्रोल आणि डिझेल हे इंधन आहे, त्याचं फ्युएल आहे. पण गाडी कशामुळे बनलेली आहे, त्याचं फ्रेम कशामुळे बनलेली आहे? तर लोखंडाने, प्लास्टिकने, रबरने, ॲल्युमिनियमने, बरोबर ना? तर हे जे बिल्डिंग मटेरियल आहे ते बिल्डिंग मटेरियल म्हणजे मसल्स हे प्रोटीनमुळे बनतात. आणि प्रोटीनचे एकूण 3 सोर्स आहेत, मांस, कडधान्य आणि पनीर. तुम्ही मांस रोज खाऊ शकत नाही, ते आरोग्याला हितकर नाही आणि खिशाला परवडत नाही. त्यातल्या त्यात चिकन तर अतिशय वाईट, कारण ते हार्मोनचं इंजेक्शन दिल्याशिवाय सध्या बनत नाही. म्हणून ब्रॉयलर चिकनच्या वाटेला शक्यतो जाऊ नये. लोकं स्वस्त आहे म्हणून चिकन खाता, 600 रुपये किलो मटन आणि 300 रुपये किलो चिकन, म्हणून लोकांना वाटतं चिकन स्वस्त आहे ते खावं. पण ते स्वस्त जे चिकन आहे ते तुमचं आरोग्य फस्त करतं, मस्त ठेवत नाही. म्हणून कधीतरी पोल्ट्रीमध्ये जाऊन बघा कसे ते पक्षी ठेवलेले असतात. ते एकाच जागी जन्माला येतात, हलत नाहीत, डुलत नाहीत. ते मग त्या ट्रकमध्ये, ट्रॅक्टरमध्ये, टेम्पोमध्ये घालून आणतात. ते फडफडसुद्धा करत नाहीत मरेपर्यंत. एकदाच शेवटचं कॉक कॉक करतात, संपलं. असे जे चिखलाचे गोळे आहेत, मांसाचे गोळे आहेत, हार्मोनने तयार केले, ते खाऊ नयेत, कारण ते खाल्ल्याने आपल्या शरीरामधले हार्मोन बिघडतात, थायरॉईड होतं, डायबिटीस होतं, मुलींना PCOS होतं, पाळीच्या तक्रारी होतात.
ओव्हरीला गाठी होतात, म्हणून शक्यतो चिकनच्या वाट्याला जाऊ नये. तोच प्रकार अंड्यांचा. इंजेक्शन दिल्याशिवाय ब्रॉयलरची अंडी तयार होत नाहीत. अशी जी अंडी असतात ती तुमचं हार्मोन बिघडवतात, तुमचं कोलेस्ट्रॉल वाढवतात, म्हणून खाऊ नये. गावरान अंडी खाऊ का? कशाला खातो रे बाबा गावरान अंडी? गावरान कोंबडीला ऐकण्याला किती आजार आहेत तुला माहिती आहेत का? नाही ना. मग चिकनच्या अंड्यांच्या वाट्याला जाऊ नये. मासे खाऊ का? मासे, अहो मासे हे सागरातनं येतात, पकडल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी तुमच्यापर्यंत पोचतात. त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात क्षार असतात, ते क्षार पोटात गेल्यामुळे एकीकडे उष्णता, दुसरीकडे बीपी वाढू शकतं. का माशांच्या वाट्याला जाता? नका जाऊ. मग राहिलं काय? बकरीचं मांस नक्की खा, बकरीचं मांस अवश्य खावं. हां, शेळीचं मांस खावं. लोकं बोकड खातात आणि कोंबडी खातात. शास्त्र सांगतं विहंगेशु पुनःपुमान लघुर योषित चतुष्पादसु. चतुष्पाद प्राण्याचं मांस खायचं असेल तर स्त्री मांस म्हणजे शेळी खावं. म्हणून मराठी म्हण काय आहे? शेळी जाते जीवानिशी, खाणारा म्हणतो वातड कशी. मराठी म्हणीमध्ये शेळीचाच उल्लेख आहे, बोकडाचा उल्लेख नाही आहे. तर बोकड खाऊ नये, शेळी खावी. आणि चिकन खायचं असेल तर कोंबडी खाऊ नये, कोंबडा खावा. विहंगेशु पुनः पुमान. पण तुम्ही सगळेजण कोंबडी खाता, त्यामुळे तुम्ही कोंबडी खाता, बोकड खाता, चिकन खाता, अंडी खाता आणि आमची धन करता डॉक्टरांची. तर ती करू नका, ते सोडून चांगल्या मार्गाला लागा. तुम्हाला मांस खायचं आहे तर 15 दिवसात एखाद्या वेळेला, महिन्यात एखाद्या वेळेला, खिशाला आणि आपल्या पोटाला दोघांनाही पचेल परवडेल इतक्याच वेळेला मांस खावं. मांस जास्त वेळेला खाऊ नये. मांस हा अनैसर्गिक आहार आहे. म्हणून प्रथिनांचा सोर्स दुसरा आहे पनीर. पनीर घरात करावं. बाहेरच्या पनीरमध्ये कॉर्नफ्लॉवर मिसळलेलं असतं, मक्याचं पीठ मिसळतात वजन वाढण्यासाठी, ते खरं नसतं. आणि सोया पनीर हा फसवणुकीचा भाग आहे. सोया हे आपल्या इथलं कडधान्य नाही, ओट्स हे आपल्या इथलं धान्य नाही. म्हणून कारण नसताना आपण युरोपात राहत नाही, नाही की नाही? When you are in Rome you should be like Roman. पण तुम्ही भारतात आहात तर भारतीय अन्न खा, ते तुम्हाला पचू शकतं. उगीचच कारण नसताना लोकांना दाखवण्यासाठी स्टेटस सिम्बॉल म्हणून ब्रोकोली खाय, ऑलिव्ह ऑइल खाय, हां, ओट्स खाय आणि काय ते सोया खाय, असले उद्योग करू नये. ते आरोग्याला निश्चितपणे आपल्या वातावरणामध्ये हानिकारक असतात. मग पनीर का खाऊ नये? तर पनीर हे दुधापासून बनतं, त्यामुळे त्याच्यामध्ये लॅक्टोज आणि फॅट याही दोन्ही गोष्टी येतात. त्यामुळे पनीर खाल्ल्यानंतर एकीकडे जरी प्रोटीन मिळत असले, मसल चांगले होत असले तरी तुमच्या पोटावर मेद साठण्याची आणि तुमची शुगर वाढण्याची शक्यता असते. म्हणून पनीरच्या वाटीला शक्यतो जाऊ नये. मग राहिलं काय आता प्रोटीनचा सोर्स? तर कडधान्य.